चला, आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, तर बाजारात आलेले आहेत ह्या तुरीच्या शेंगा. तर मी गेलते बाजारात, तुरीच्या शेंगा आणल्या होत्या अर्धा किलो. खूप महाग आहेत शेंगा ह्या, 100 रुपये किलो आहेत. 50 रुपयाच्या आणल्या तर सोलून फक्त एवढूशे दाणे निघलेत त्यात. तर ह्या दाण्यांचं म्हणलं आता उकडून तर खायला कोणाला पुरणार नाहीत ह्या. त्यात किडलेल्या जास्त निघल्या जास्त, ह्या बघा, जास्त किडीच्याच निघल्या त्याच्यात. तर मग म्हणलं आता हे उकडून चार चार बी येणार नाहीत कोणाला खायला. तर मग म्हणलं हे असं सोलून भाजून, सोलून भाजून त्याला असं मस्त गावाला कसं सोल्याचं कालवण करतात ना ह्याचं हिरव्या मिरचीतलं, लय भारी लागते खायला. मिरचू म्हणतात कधी कधी कुणी कुणी. तर आम्ही असं याचं मिरचू करणार आहेत आज. ते मिरचू मी दाखवणार आहे तुम्हाला कसं कसं करायचं. म्हणजे सोपंच आहे एकदम, काय त्याला दाखवायचं आहे. लसूण आणि मिरची टमॅटो असलं सगळं असतंय त्याच्यात. तर ते सगळं टाकून करणार आहे मी. टमॅटो शोधते. तर गावाला होतो ते भरपूर खायला भेटायच्या शेंगा. असे मोठेचे मोठे पातेलेचे पातेले पाणी तापवायचे असतात का, ते उकडायचो आम्ही मीठ टाकून. हे अशी पार्टी सगळ्यांची चालायची, सगळ्यांनी खायच्या, अशा बसून मज्जा यायची. आता काय ते राहिले नाही आता दिवस, फक्त आता आठवणी आहेत म्हणायचं. चालायचं बाजारातलं आणलेलं खायचं. इकडे शहरात काय बाजारातलं आणायचं आणि खायचं, चार तेवढंच खाऊन गप बसायचं. तर तुम्ही पण करून बघा जरा एक दिवशी हे मिरचू कसं लागतंय ती. तर ह्याला आधी भाजून घ्यायचं, असं भाजायचं आणि मग पुन्हा जरासं मिक्सरमधून काढा किंवा आपलं उकळात ठेचावं लागतं ते जरा. दाखवणारच आहे मी तसं, पण मला आधी सांगावा जरा काय आहे ते सगळी रेसिपी नंतर दाखवते तुम्हाला. आता मला मी पुढची प्रोसिजर तयार करते. असं भाजून घेते मस्त ह्याला चांगलं. जरा भाजलं जरा थंड करायचं, जरा मिक्सरच्या भांड्यातून काढायचं जरा. आता भाजलंय चांगलं, काढून घ्या. त्याला जरा थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमधून काढायचं. एवढी घेतली मिरची, त्याला एवढा लसूण, एक टमाटो. इकडं भात शिजायला लागलाय. इकडं डाळ घालते थोडी.
चला आता हे वाटून घेते. एक टमाटा कापून ठेवलाय, हे मिरची लसूण गिलासात ठेचलंय मी. चला तुम्हाला दाखवते वाटून एवढं. असं वाटून घेतलं जाड जाड. ही आमची नात बघा, हे बघा, ही काय चाललंय, काय चाललंय मला सांग, काय चाललंय? हे बघ इकडे बघ, काय? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कुकरची शिट्टी वाजली. हा <laughs> तिला एवढी मज्जा येते ना, नुसती अंगाला धरून उभा राहते. इकडे कर, इकडे कर, चला बसा तिकडे खाली, खाली बस, बस खाली. हा बस तिकडे जा, मध्ये जा, जा झोप तिकडे जाऊन, जा जा. ऐकत तर नाही जरा. असं हे 2-3 चमचे तेल टाकून घेतले आता. तर त्यात टाकायची जरा जिरी मोहरी. जिरे टाकले आपले, मोहरी टाकली. तर थोडी जिरे टाकते. आणि आता ह्यात ही मिरची टाकलं कुटलेलं. लसूण मिरची, टमाटर, थोडी हळद टाकायची. काही वाटलेलं आपलं हे टाकून घ्यायचं याच्यात. त्यात शिजायपुरतं एवढं पाणी टाकलंय, थोडंसं चवीपुरतं मीठ आपल्या आपल्या हिशोबाने. थोडं शेंगदाण्याचं कूट टाकते. हे शेंगदाण्याचं कूट एवढं टाकून घेते एवढं मस्त जरा थोडं 5-10 मिनटं शिजवायचं असं चांगलं. ते चांगलं घट्ट होते असं आळून आलं का, शिजून आलं का, मऊ चांगलं शिजू द्यायचं, मस्त लागतं एकदम. ते भाजलेलं असलं म्हणजे पटकन शिजतं, त्याला काय एवढं वेळ लागत नाही शिजायला. बारीक गॅसवर ठेवायचं.
मस्त डाळ झाली आता इकडं. इकडं पण शिजलंच असं ना आता आपलं हे कालवण झाकून ठेवलं होतं 5 मिनटं. शिजले आता हे पण. तर बंद करायचं. हे बी जरा बघायचं शिजलं का. हे बघा, शिजलंय. आणि जसं सुक्कं पाहिजे, पातळ पाहिजे तर पातळ, तर रशातलं भाकर चुरून खायला तर नंबरच लागते. वा, तसंच आवडते मला पण. आमची पोरं जरा खात नाहीत ना रशातलं तेवढं, म्हणून जरा असं सुक्कं करावं लागते आम्हाला. चला, ह्याला परत झाकून ठेवून देते आता. ह्याला भाकरी करायच्या. चला, हो का, झाल्या भाकरी पण. दोनच टाकल्या, अजून एक टाकायची. तीन भाकरी बास झाल्या. इकडं काय एवढं जास्त जेवणच जात नाही. किती आहे? थोडी आहे कोरभर. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते सांगा कमेंट करून आणि आवडली असली रेसिपी तर सांगा. तुम्ही कोण कोण असं करतात ती कमेंटमध्ये सांगा आम्हाला. हे बघा, इकडं चाललंय. बाय कर, बाय, टाटा. टाटा टाटा कर, बाय. हा, टाटा टाटा. इकडे बघ, बाय कर ग. हा, तू कर ग, तू कर ग, टाटा कर ग. आणि ती लगे अंगावरच अंगावरच पाहिजे तिला, लगे उड्या मारत. Tata, bye.
जय श्रीराम.
हा, धन श्रीराम. हा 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 कसं कसं? धन श्रीराम नाही, जय श्रीराम. कसं?
जय श्रीराम.
बोटण्यानी बोल.
जय श्रीराम.
अरे परे श्रीराम नाही, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्री राम.
श्री राम.
चला.
आणि तुझ्या फ्रेंडचं नाव आहे श्री.
बाय. आता ठेवते इकडं, भाकर करपायची आमची तवर ठेवूच तर. हे बघा, अशी मस्त भाकर झालेली आहे आता. झालं, दोन भाकरी टाकल्या की विषय संपला. दोन तीन भाकरी लागत आहेत फक्त. संध्याकाळी डाळ भात भाजी. फुगली भाकऱ्या बघा.
Happy birthday to you.